पाऊस भरपूर येतोय. चला आता राणी, आमलेट करायचं. आंघोळ आंघोळ करायचं, आंघोळ झाली, आंघोळ करायचं. आज सुट्टी, आराम. नाही खाणार डबा आहे ना पिल्या? मग नाही खाणार ना? नाही. आमलेट पाव खायला. पाऊस भरपूर येतोय.
आगे पीछे घूम.
चला आता राणी, आमलेट ना, आता आमलेट खाऊ.
काय?
पान तापड ठेवलं का?
सकाळपासून आंघोळ्या करा काय?
आंघोळ नाही केली, आता आंघोळ नाही झाली, करायची आंघोळ. आंघोळ करायची आता, अजून आंघोळ नाही झाली, आंघोळ पाहून करायचे. आज सुट्टी, आराम. पिला खेळतोय.
याचं नाव आहे चॉक
हा, त्याचं नाव चौक आहे. तुझं नाव काय?
आणि याचं नाव आहे लक्ष्मण.
हा, आज पाऊस भरपूर येतोय. मोठा बरोबर बाहेर गेलाय समीर. हे बघा. अरे नको बरं ना अंकल, डबा जाऊन दे बाहेर, नाही खाऊन दे डबा. आहे ना पिल्ल्या?
तुम्ही मेला बंद करा.
मग नाही खाणार ना, नाही खाऊन डबा, अजिबात नाही खायचा.
काय तर रील काढा देत.
काढणार रील.
मित्रांनो, तुम्ही ही व्हिडिओ बघितली ना तर तुम्हाला पाप लागणार.
हा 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 हा, लागून दे पाप. हा बघा, हा काम अजिबात नाही करत. किती पापिष्ट आहे बघा. नीट बघा, याचा चेहरा बघा, गोजीरवाणी.
आता मी काही बनवलंच नसतं, मी त्यांच्यासाठी बनवून दिलंय.
जाऊन दे ना, खाऊन दे ना, काय टेन्शन घेते.
हे बघ ना, हे बघ ना, हे बघ.
भिजला.
मग नव्या शर्टाची वाट लागली.
काय करतो? मी आमलेट पाव खायला. पोरं बी खातात आमलेट पाव, पिल्ला बी खातोय. तू बी खाऊन घे आमलेट पाव.
सगळे खाऊन घ्या.